कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. वह्या वाटपाचं म्हणजे आपण जवळपास 15 दिवसापासून हे वाटप आपण सुरू केलेलं आहे आणि जो स्लम एरिया असेल, झोपडपट्टीचा एरिया असेल, ज्या ठिकाणी वंचित आणि गरीब मुलं आणि हुशार मुलं त्या ठिकाणी असतात, परंतु ते वंचित असतात आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत शिक्षण हे पोहोचू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी माननीय navimumbai Republican party of इंडियाचे जिल्हाध्यक्ष महेश खरे साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज पूर्ण navimumbai या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आताच 4 दिवसापूर्वी रबाळा, नेरूळ, जुईनगर आणि पुढे आता इंदिरानगर आणि परत रमाबाई नंबर नगर CBD या ठिकाणी असं आपण कार्यक्रमाचं नियोजन करीत आहोत.
नगर तुर्भे या ठिकाणी वह्या वाटपचे कार्यक्रम आम्ही ठरवलं होतं खरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये. ह्या ठिकाणी कमीत 150 पोराला आम्ही वह्या वाटप महेश खरे साहेबांच्या हे हस्ते वाटण्यात झाले आहे. तरी आम्ही म्हणून आम्ही इंदिरानगर सर्व रहिवाशांना खरे साहेबांची हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची कार्यामध्ये आम्ही असं सहभाग होऊ आणि आम्हाला असंच आमच्या डोक्यावर आशीर्वाद ही आमची विनंती आहे.
navimumbai आपल्या नेरूळचे खरे साहेब आलेले, 150 किंवा 200 मुलांना वह्या वाटप वगैरे केलेले आहेत. ते नेहमी असं सांगतात, मला काय मदत असलं सांगा, काय नाही. आम्ही त्यांच्याकडे जास्त जात बी नाही, कधी कधी जातो तरी पण म्हणतो मुलांचं काय असलं, शिक्षण असलं, काय असलं आम्ही मदत करतात मुलांचे वगैरे, तर काही मदत करतात तुम्ही या बोलतात मला. पण ह्याच्यासाठी आम्ही ह्यांनाच सांगितलं की असं असं आपल्या गरीब गरीब मुलं आहेत, कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, हे असे मुलं आपल्याकडे आहेत, कोणी 10वीला आहे, कोणी 11वी, कोणी 12वी, असे काय कोणाकोणाला आई बापा बी नाहीत. असल्या मुलांना खरे साहेबांनी वह्या वाटप वगैरे केलं आहे, ह्यांचा मनापासून धन्यवाद करते.